हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर ताईनो, थंबनेल आणि हेडलाईनवरून तुम्हाला समजलंच असेल आणि परवाचा व्हिडिओसुद्धा तुम्ही बघितला, त्याच्या खालच्या कमेंट्स पाहिल्या. कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी त्याबद्दल थोडंफार बोललेली आहे आणि ते काय आता तुम्हाला कारण स्पष्ट आहे. तर त्याच संदर्भात व्हिडिओ मी तुमच्याशी म्हणजे आता गप्पा मारते, बोलते, काही गोष्टी क्लिअर करते. तर एक मिनिट पहिल्यांदा हा जो हे दिसतोय ना, ह्या ज्या कमेंट्स दिसत आहेत त्या तुम्ही रीड करा. बघितलं ताईनो, क्लिअर झालं तुम्हाला? तर पहिली कमेंट डायरेक्ट बोलतच जाते मी आता, काय त्याच्याबद्दल हे करण्यात हे नाही. तर कमेंट अशी की प्रांजल शिंदे ब्लॉगला कॉपी करते. ठीक आहे, ती कमेंट ओके आहे, प्रांजल शिंदे ब्लॉगला कॉपी करते, कारण ना कॉपी करते असं नाही, माझं माझं टॅलेंट, तिचं तिचं टॅलेंट. आता फक्त काही गोष्टी सेम आहेत की तिचे मिस्टर बाहेर जॉबला जातात, माझे मिस्टर बाहेर जातात, तिची मुलं शाळेत जातात, माझी मुलं शाळेत जातात. कंटेंट अगदी सेम टू सेम आहे. डबे देणे, घरातली कामं करणे, मुलांचं बघणे, नंतर घरातले देवपूजा, आध्यात्मिक गोष्टी करणे, हा कंटेंट सेम. 1 लाख गृहिणी तिच्या म्हणजे गृहिणी असू देत, तिच्या व्ह्युअर्स असू देत किंवा माझ्या 5000 मैत्रिणी असू देत की ज्या म्हणजे व्हिडिओ हे पाहतात, तर कंटेंट सेमच आहे. म्हणजे सिमिलरच व्हिडिओ तुम्हाला दिसणार, कारण कंटेंट म्हणजे घरातलं वातावरण सेम आहे आणि जे सर्वसामान्य मिडल क्लास फॅमिलीज आहेत ना त्यांचे सेमच हे असतं. कामाला जाणारी असतात, त्यांचे डबे करणं, त्यांचं मुलं शाळेला पाठवणं, मागून ही कामं करणं. इवन घरातल्या गृहिणीचं काय धरताय तुम्ही, एखादी बाहेर जॉब करणारी जी स्त्री असते ती सुद्धा घरी जाताना काम करून जाते, येताना आल्यानंतर सुद्धा काम करते. तर तो झाला प्रश्न कॉन्टेंटचा की प्रांजल शिंदेला फॉलो करते. तर ही गोष्ट कालचेच व्हिडिओ नाही बरं का ताईनो, जेव्हा माझं चॅनल कशातच नव्हतं, अजून मॉनिटाईज नव्हतं, काहीच नव्हतं, तेव्हा सुरुवातीपासून मला त्या कमेंट यायच्या की तू प्रांजल शिंदे ब्लॉग कॉपी करते. तर कॉपी करण्याचा हे काहीच प्रश्न नाही, सेम वातावरण आहे, सेम कंटेंट दिसणार आणि असे कितीतरी कंटेंट सेम असतात की असं काही हे नाही. आणि ना बरं ती एक कमेंट जाऊ देत, त्याचं काही नाही, म्हणू शकतो आपण की माझं बघून केलं, तुझं बघून केलं असं म्हणायचं. पण त्याच्या खाली ज्या त्या लेडीजनं ज्या कमेंट केलेल्या आहेत ना, आता मी नाव वगैरे लपवलेलं नाहीये, पण मी माझ्या तोंडून तिचं काही नाव घेत नाही. तर ज्या काही त्याच्या खाली कमेंट केलेल्या आहेत त्यांनी माझं डोकं सटकलं आणि त्याच्याहूनही आपल्या यूट्यूबमधल्या काही मोठ्या ताई आहेत त्यांनी समजवण्याचा प्रयत्न केला की अशा कमेंट करू नका, बरोबर दिसत नाही. तर त्यांनाही हमरी तुमरी आरे तुरेवरती त्या लेडीजनं वाईट कमेंट केल्या आणि म्हणून मी ती पिन म्हणजे जी कमेंट आहे ती पिन केली, कारण ती डिलीट नाही व्हायला पाहिजे, दिसू दे सगळ्यांना, बघू देत. तर प्रश्न तो नाही की कुणाला कॉपी करते, एवढ्यानं काही इतकं आभाळ कोसळत नाही की तू त्याचं कॉपी करते म्हणून मला इतकं मोठं काय झालं, मी रडत बिडत बसेन, तसाचा प्रश्न नाही आहे. त्याच्या खाली ज्या कमेंट केल्या अडाणी आहेस, धुणं भांडीवाली बाई आहेस, हेच करू शकतेस, देवाच्या नावाखाली पैसा कमवते. आई शपथ, त्याने माझं डोकं सटकलं. आणि ताईंना उलटं, दुसऱ्या ताईंनी ज्या कमेंट केल्या त्यांना उलटं. तर पहिली गोष्ट, कोणी सांगितलं तुम्हाला की आम्ही यूट्यूबवरती काम करून दाखवणाऱ्या, म्हणजे काम म्हणजे जो काही हा फॅमिली कंटेंट आहे घराचा, तर त्या बायका अडाणी. तुम्हाला कोणी सांगितलं की आम्ही अडाणी म्हणून आम्ही शिकलो नाही? शिकलो नसतं तर आम्हाला एडिटिंग जमलं असतं का? आम्हाला थंबनेल बनवता आले असते का? आम्हाला हेडलाईन आले असते का? आम्हाला जे प्रमोशन येतात त्याचं सगळं करता आलं असतं का? नसतं. तर ही गोष्ट पहिली. आणि धुणं भांडीवाली बाई, मी आत्ताच म्हटलं की जी कामाला जाते, जी 1 लाख पगार घेऊ दे, ती सुद्धा घरी आल्यानंतर लेकरांचं कुटुंबाचं करते, प्लस ती कामाला जाताना सुद्धा करते. मग धुणं भांडी ह्या बाय म्हणजे तिला कसं? आणि त्यातल्या त्यात ना प्रत्येक वेळी मलाही तीच असं म्हणजे त्या लेडीजना म्हटली की तू पण अडाणी आहे, धुणं भांडीवाले, प्लस सोनाली ताईला म्हणजे प्रांजल शिंदे ब्लॉग आहे तिला सुद्धा ते म्हटलं माझ्याच कमेंटमध्ये की तिला म्हटलं. आणि एक गंमत सांगते, ज्या लेडीज सोनाली शिंदे ताईला म्हणतात ना अडाणी आहे, धुणं भांडीवाली आहे, देवपूजा देवाचं दाखवून हे केलं ते केलं पैसे कमवते, तर तिच्यासारखं नॉलेज आणि तिच्यासारखं डोकं कुणाला नाही. मी तिच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, मला माहीत आहे. कारण मला जेव्हा पहिलं प्रमोशन आलेलं आणि माझा पेमेंटचा खूप सारा इश्यू होत होता, मला बऱ्याच गोष्टी त्यातल्या व्हिडिओ बघून सुद्धा ज्या समजत नव्हत्या त्या गोष्टी तिने मला इतक्या क्लिअरली आणि इतक्या सोप्या पद्धतीत समजून सांगितलं ना, तर मी म्हटलं ही कॉन्टॅक्ट क्रिएटर जर झाली असती, म्हणजे असे सॉल्व्ह करणारे जरी तिने व्हिडिओ टाकले ना तरी ती खूप मोठी युट्यूबर बनेल. इतकी ती हुशार आणि शार्प आहे प्रांजल शिंदे ब्लॉग म्हणजे सोनाली ताई. तर पहिल्यांदा जेव्हा मला क्युअर स्किनचं जे हे आलं ना प्रोडक्ट म्हणजे ॲडव्हर्टायझिंगसाठी, तेव्हा मला ना तिथून विचारलं होतं की तुम्हाला किती पेमेंट ह्याचं पाहिजे आहे. तर मला काहीच समजत नव्हतं की कसे पैसे मागतात, किती डील करतात, काय करतात, ह्या गोष्टी मला काहीच माहीत नव्हत्या. मी तिचा माझ्याकडे कॉन्टॅक्ट नंबर बरेच दिवस आता महिने झाले आहे, एक वर्ष होत आलं माझ्याकडं कॉन्टॅक्ट आहे तिचा नंबर, तर मी तिला सगळं विचारते. तर इतकं छान आणि सोप्या भाषेत तिनं मला ते जे प्रोडक्ट मला आलतं ना क्युअर स्किनचं, त्याच्याबद्दल इतकी व्यवस्थित माहिती दिली की तुझं चॅनल असं असून सुद्धा तुला हे येतंय तर तुझ्या काहीतरी असणार आहे तेव्हाच तुला हे प्रोडक्ट हे झालेलं आहे क्युअर स्किनचं. असं काही सगळ्यांना येत नाही, एवढ्या छोट्या चॅनलला तर नाहीच नाही, पण मला ते आलतं. मग किती पैसे मागायचे, पेमेंट किती घ्यायचं, प्रोडक्ट कसे घ्यायचे, हे सगळं डिटेलमध्ये मला तिनं सांगितलेलं. आणि आधी मध्ये जेवढं मी तिला विचारते ना यूट्यूबवरचं, तेवढं ती तिला जेवढं माहीत असेल तेवढं ती मला लगेच व्हॉट्सअपला रिप्लाय करते. आणि काही गोष्टी तिला जरी म्हणजे थोडासा प्रॉब्लेम आला रीड करताना वगैरे, तर ती म्हणते थांब किट्टो येऊ दे, ती वाचून तुला त्याच्याबद्दल माहिती सांगेल, तिला बरंच माहिती आहे. तिच्यासारखी हुशार बाई अख्ख्या ह्याच्यात नाहीये, माहिती आहे का? तिला इतकं ज्ञान आहे युट्यूबचं, सखोल ज्ञान आहे युट्यूबचं, आणि त्या बाईला तुम्ही अडाणी कसं म्हणू शकता? अजिबात नाही. आणि जी बाई स्वतःच्या हिमतीवर 40 लाखाचा बंगला बांधते, त्या जिला तुम्ही अडाणी म्हणताय, ती एवढं मोठं जर कर्तृत्व करू शकते तर तुम्ही तिला अडाणी म्हणून कसं हिनवू शकता? हिनवू शकत नाही. त्याच्यामुळे तुम्ही कुणाला अडाणी म्हणताय, कोणाला धुणं भांडीवाली बाई म्हणताय, कोणाला देवाचं. आणि देवाचं दाखवणं म्हणजे काय तेव्हा मग ते काय वाईट आहे का? मग काय वेगळं? आत्ताच्या ह्या आजूबाजूला ज्या घटना घडतायत तर ते सांगू दे का तुम्हाला, म्हणजे वाईट व्ह्युअर्सना ते सांगू दे का की असं वाईट करा, असं घाण करा? चांगलंच सांगतेत ना सांगणारे, जे काही देवाचं कंटेंट ज्यांचं आहे तर ते चांगलंच सांगतायत, असं करा घरात सुखशांती लाभेल, मुलांना बरं म्हणजे आपल्या मुलांना त्याचा फायदा होईल, आपल्या मुलांना कोणतं संकट येणार नाही, आपलं जे वैवाहिक आयुष्य आहे ते चांगलं चालेल. हे चांगलं करण्यासाठीच देवाचं करा म्हणून सांगतात, तर त्याला पण रोस्ट केलं जातं. तर इतकं माझं कालपासून ना डोकं असं हे झालेलं होतं. एकतर आपण ताईनो आत्ता सध्या ह्या घडीला आजूबाजूला बघतोय की 3 वर्षाची मुलगी सेफ नाहीये, ना 31 वर्षाची डॉक्टर सेफ आहे, ना घरात वादावादी झाली, कौटुंबिक वाद झाले म्हणून ती घराबाहेर पडलेली एक स्त्री जी मंदिरात जाऊन बसते ती सुद्धा आज सेफ नाही आपल्या इथं. बघितलं ना, म्हणजे माणसावर कुठल्या विश्वास ठेवायचा हा विश्वास तो आता लांबच राहिलेला आहे, पण कसं राहावं, कसं वागावं आणि कसं काय जगावं हा प्रश्न आज येतोय. ज्या 3 वर्षाच्या मुलींना पुरुष हा बाप आणि भाऊ हा सुद्धा अजून समजलेला नाही, त्या मुलीवर तुम्ही बातम्या बघताय जास्त बोलण्यापेक्षा. आणि कोलकात्याची सुद्धा बातमी ही झाली की एक मुलगी जिला आईबापांनी एवढ्या कष्टाने MBBSचा तिने अभ्यास केला, त्याला किती कष्ट करावे लागतात आणि किती, तर त्या मुलीबरोबर आज काय होतंय. आणि ह्या जगात आजकाल ह्या समाजात किती घाणेरडापणा झालेला आहे आणि ते जगावं कसं, त्यातून बाहेर कसं करावं, आपण पॉझिटिव्हिटी समाजात कशी पसरावी हे बघायचं का हे असं डिमोटिवेट करायचं. बरं ती झाली कमेंट, त्याच्या खालच्या माझ्या ताईंना तर ती उलटं बोलली, मला पण ती अडाणी भांडीवाली वगैरे ही ती बोलली, तो झाला. जुन्या व्हिडिओ मागे जाऊन ताईनो ती सुद्धा स्क्रीनशॉट मी तुम्हाला इथं जोडते. जुन्या व्हिडिओ खाली येऊन सुद्धा त्या लेडीजने खूप घाणेरड्या कमेंट केलेत, खूप म्हणजे इतक्या गलिच्छ कमेंट केलेत ना की आता उद्या हे दाखवशील, उद्या काय तिथं, म्हणजे खूप खालच्या पातळीच्या कमेंट त्या होत्या. म्हणजे त्या तेवढ्या मी डिलीट केल्या आणि हिकडच्या तेवढ्या ठेवलेल्या आहेत, कारण आपला जो ऑडियन्स आहे तो खूपच साधा भोळा माझ्या ताईंचा, म्हणजे ना असलं घाणेरडं ना आपल्या चॅनेलवरती ना आपल्या माझ्या व्हिडिओ खालती कधी कमेंट असतात ना नसतात. ही कोण लेडीज आहे काय माहिती. तर मी तेच सांगत होते की आत्ता जगायचं कसं, आत्ता सध्या एकमेकीला आपण प्रोटेक्ट केलं पाहिजे, एकमेकींना आपण समजून घेतलं पाहिजे आहे की एखादं जर संकट त्या स्त्रीवर येणार असेल, कुठे आपण ऑफिसमध्ये काम करतोय, कुठे जगात बाहेर वावरतोय, तर तिथे वावरताना जर आपल्याला कळलं की तिच्यावर वाईट संकट येणार आहे तर तिला आपण अलर्ट केलं पाहिजे, ना की तिच्यावर ते संकट आल्यानंतर आपण ही केलं पाहिजे किंवा आपल्याला आनंद झाला पाहिजे. असं वागून चालत नाही.
आता सध्या गरज आहे एकमेकींच्या साथीची, एकमेकींना स्त्रियाच खरंच खरं सांगू का, आणि एक बाईच एक बाईची खरंच एक ही असते बरं का. म्हणजे काही वेळ मी जवळ सुद्धा पाहिलेले आहेत, काही बायका अशा लो क्वालिटीच्या असतात ना, ज्यांना चांगलं चाललेलं बघवत नाही, जी नाती तोडतात, जी दुसऱ्याचं पुढच्याचं चांगलं बघू शकत नाहीत, अशा सुद्धा आहेत. तर आत्ताच्या ह्या जमान्यात आपण सगळ्या स्त्रियांनी सगळ्यांनी एकमेकीला सपोर्ट केला पाहिजे, एकमेकीची आपण आता काळजी घेतली पाहिजे, एकमेकीला आधार दिला पाहिजे. ह्या सगळ्या ज्या घटना बघतोय ना, जगणं मुश्किल झालेलं आहे आजकाल की म्हणजे झालेलंच आहे, तुम्ही बघताय ह्या घटना. आणि त्याच्यात जर एखादी काहीतरी करत असेल घरात बसून, त्याला सुद्धा तुम्ही अशाच कमेंट करताय. म्हणजे आता तुम्ही कुठल्या मानसिकतेचे काय, आता एखादी स्त्री जात असेल पुढं तर तिला किती मागं खेचताय. आणि हे सगळं मराठीतच होतंय मी सांगते, कारण मी जेवढे यूट्यूबवरती सर्चिंग करते, जेवढे हिंदी बिहारच्या बघा A to Z Bihari बायका यूट्यूबवरती कोणतेही कंटेंट करतात, म्हणजे काहीच त्यांच्या हीच नसतं, व्हिडिओला अर्थच नसतो, इतकं हे दाखवतं, त्यांचे व्ह्यूज किती असतात, प्लस त्यांना पण खाली निगेटिव्ह कमेंट येतात, पण अशा इतक्या थराच्या नसतात. पण आपल्या मराठीच्या मात्र ना, आणि ह्या मराठीच बायका आहेत. आता नाव तुम्ही पाहिलं, मराठी नाव आहे, मग का असं करता, का दुसऱ्याला इतकं डिमोटिवेट करताय तुम्ही? चांगलं बोलता येत नसेल, चांगलं करता येत नसेल तर काहीच करू नका. आणि ऑप्शन आहेत ना, तुम्हाला जर घाण बघायची आहे ना तर यूट्यूबवरती घाणेरडा पण ऑप्शन आहे, तुम्ही तो सर्च करा, तो तुम्हाला मिळून जाईल. तर तुम्हाला ते बघा. तुम्हाला जर असं वाटतंय ना घरातली कपडे भांडी दाखवणारी बाई अडाणी आहे, काय पण दाखवते, देवाचं दाखवते, हे जर तुम्हाला चुकीचं वाटत असेल तर घाणेरडी ही गोष्टी आहेत त्या तुम्ही बघा, इग्नोर करा, स्किप करणे आणि स्क्रोल करणे ह्या गोष्टी मोबाईलवर अलाउड आहे, म्हणजे आहेतच तुम्हाला बघायला. तर इतकं माझं कालपासून डोकं फिरलेलं आहे ना, आणि त्यात ही मी आता झालेलं आहे, म्हणजे थोडे दिवस मी यूट्यूब करेन आणि मी खरंच यूट्यूब बंद करणार आहे. ह्या कमेंट्सला मी घाबरत नाही, पण आता ना काही गरज नाही आहे कुठं मिक्स होण्याची, कारण भीतीच वाटते आजकाल. आता हे जसं की मी 4 वेळा आत्ता म्हटलं की बाहेरचं जे आत्ता वातावरण झालेलं आहे ना, इथून तिथे बाहेर जाऊ तिथं आपण सेफ नाहीये, कुणीच सेफ नाही ना, तुम्ही सेफ आहे ना, मी सेफ आहे ना, आजूबाजूच्या कुठलीही स्त्री सेफ नाहीये ना. म्हणजे आपण तर झालो स्त्रिया म्हणून, पण एक छोटीशी 3 वर्षाची मुलगी जिला पुरुष हा बाप आणि भाऊ समजलेला नाहीये, ती मुलगी सुद्धा सेफ नाहीये. अशा किती गोष्टी चुपचाप झाल्या असतील आणि अशा किती गोष्टी थोड्याफार गोष्टी वर येत आहेत म्हणून आपल्याला समजतंय. त्यामुळे समाजात वावरताना आता प्रत्येक स्त्रीने प्रत्येक स्त्रीला एकमेकीला सपोर्ट करून वरती गेलं पाहिजे आहे. आणि काही तरी करा. मी नेहमी माझ्या व्हिडिओ थ्रू सांगत असते की मैत्रिणींनो बसण्यापेक्षा काहीतरी करा. आणि मी काहीतरी करायला लागले तर हा माझ्या डोक्याला ताप झालेला आहे. मला अशा कमेंट आल्या ना तर मला नाही आवडत, खरंच नाही. आणि अशा कमेंट करून डिमोटिवेट करत जाऊ नका. जसं की म्हटलं तुम्हाला एक नसेल आणि ना सोपं नाही युट्यूब करणं, सोपं नाही. घ्या हातात कॅमेरा आणि एवढंच ह्याच्यात बोला बरं, बघा जमतंय का तुम्हाला. 2-3 वर्ष जातील तेव्हा तुम्हाला ते समजेल की एकदम कॉन्फिडंटली कसं बोलायचं. घ्या आता कॅमेरा दुसऱ्याला वाईट कमेंट करणाऱ्या की काय पण दाखवतात, आणि बोला बरं तुम्ही कॅमेरात. एवढ्या तुम्ही, मी जशी बोलते ना एवढ्या ह्याच्यात तुम्ही नाही बोलू शकणार आत्ता, त्याला 3 वर्ष जावी लागतात. तर त्या कमेंट्सनं असंच. आणि दुसऱ्याही खूप व्हिडिओ खाली त्या लेडीजनं खूप घाणेरड्या वाईट, उद्या हेच दाखवशील, उद्या इकडे गेलेली दाखवशील, उद्या ते दाखवशील, असल्या घाणेरड्या त्या कमेंट केल्या. त्याचे स्क्रीनशॉट माझ्याकडे आहेत आणि मी सर्चिंग केलेलं आहे कोण आहे ते बघायला. पण कोण आहे म्हणण्यापेक्षा एवढं काय मला ही झालेलं नाही, पण नाही आवडत तर नका बघू, डिमोटिवेट कुणालाही करू नका. कशाला पाप ओढून घेताय, राहावा ना सुखानी, राहावा चांगलं तुमचं, बघू नका ज्या आवडत नाहीत त्या ताईंना. आणि मला सोनाली म्हणजे सोनाली ताईला खरं सांगते, ती मला सपोर्ट करते म्हणजे ऑब्व्हियसली मी तिच्या फेवरमध्ये जाणारच आहे, कारण ती मला सपोर्ट करते. मला एवढंसं नडलं तर ती मला, मी एक व्हॉट्सअपला हे टाकू दे, तिचा रिप्लाय त्या दिवसात संध्याकाळी 1:30 वाजेपर्यंत का होईना पण मला तिचा रिप्लाय येतो. आणि तिच्या तर ह्याच्यात तुम्ही कुणी जाऊच नका विरोधात, कारण ना आज एकटीच्या हिमतीवरती तिनं, जिला तुम्ही म्हणताय ना अडाणी बाई, भांडीवाली बाई, आज तिनं त्या बाईनं त्या स्वतःच्या हिमतीवरती 40 लाखाचं घर बांधून आरामशीर राहिलेली आहे. जोक नाही येतो असं करणं. त्याच्यामुळे ना दुसऱ्यावरती बोट दाखवताना आपण काहीतरी करा, त्याच्यापेक्षा दुसऱ्याला बोट दाखवू नका. आपल्याकडे सुद्धा ती बोटं येतात. प्रत्येक वेळी मी आधीमध्ये असे माझे व्हिडिओ आजकाल येतात, थोडंसं हे झालं तर, कारण माझा तो ओढा असतो की एकमेकीला काहीतरी समजून घेतलं पाहिजे, एकमेकीला पुढं गेलं पाहिजे, पुश केलं पाहिजे, सावध केलं पाहिजे. तू तिथं जाते, तू तिथं येते जाते, एकटी येते तर तू व्यवस्थित आहे. आपण उलट प्रोटेक्ट केलं पाहिजे एखाद्या स्त्रीला, तर इकडं खेचायचंच चाललेलं आहे, खेचा मग ते कर्म. आता तर ना इतकी वाईट परिस्थिती ह्या निसर्गात निर्माण झालेली आहे ना, तर ह्या पापाचा घडा आपण सगळे फेडणार आहोत. कारण आपण निसर्गात राहतोय, आपण भले ती कृत्य नाही केले, आपण कोणतंही पाप नाही केलं, पण ह्या सगळ्या बरोबर ह्या निसर्गात आपण राहतोय ना, तर ह्या गोष्टी आपल्याला भोगाव्या लागणार आहेत. बघा तो भोग येणार आहे, थोडी वर्ष जाऊ देत, जसं जसं सगळं पालटतंय, उलट सुलट सुलट उलट होतंय आता, तर हे जे पाप घडतायत ना तर ते ऑलरेडी आपल्याला भोगावे लागणार आहेत. त्याच्यामुळे कर्म करताना चांगली करा. देवाला सुद्धा तुम्ही सोडत नाहीये, देवाचं दाखवताय आणि पैसे कमवताय, सरळ सरळ बायका म्हणतात. मग काय झालं दाखवलं म्हणून काय प्रॉब्लेम आहे, काय प्रॉब्लेम आहे देवाचं दाखवलं म्हणून? चांगलं सांगते ना, देवाची भक्ती करा म्हणजे तुमच्याच घरात चांगलं होईल म्हणून पुढचं माणूस सांगते की तुम्ही पण घरात करा, मग तुमच्या घरात चांगलं सुख शांतीचं वातावरण. आणि खरंच देवाचं बघून व्हिडिओ ना देवाचं करा म्हणजे अशा कमेंट करणं मग ही बुद्धी आहे ना तुमची, ती खाली येईल, जी वाईट बुद्धी आहे ती, आणि तुमच्यातलं चांगलं बाहेर पडेल जेव्हा आपण, कारण विज्ञानाच्या पुढे कधीही गेलं तर अध्यात्म असतं का, नेहमी अध्यात्म असतं. तर अध्यात्माला सुद्धा नावं ठेवणारे माणसांनो, तुम्हाला मी हेच सांगेन की बघा तुम्हाला पटतंय का, तुम्ही सुद्धा घरात पूजा पाठ सगळं करा, बघा तुमच्या म्हणजे दुसऱ्यांना असं वाईट बोलण्याची तुमची म्हणजे मानसिकता बंद होईल, कमी होईल देवाचं करून. मग ती एक चांगलीच गोष्ट दाखवते. तर एवढं मला ताईंना बोलायचं होतं. तर खूप मोठा व्हिडिओ झाला 15-16 मिनिटाचा. आणि चला व्हिडिओचा मग मी इथंच एंड करते. आणखीन तुम्हाला आजचं कमेंट बॉक्स ओपन आहे, तुम्ही बिनधास्त कमेंट करा, तुम्हाला काय वाटतंय. माझं चुकलं तरीसुद्धा मला सांगा की तुझं चुकतंय, तू खूप बोलते वगैरे, असं जसं तुम्हाला काही वाटेल ते. आणि माझ्या ताई आहेत ना, त्या मला माहीत आहे, माझा ऑडियन्स माझ्यासारखाच आहे, जो की पटणार नाही. आणि चुकलं असेल ह्यात तरी तुम्ही सांगा. आणि थोडे दिवस माझं यूट्यूब असणार आहे, तर रेग्युलर तर काय आता व्हिडिओ येणारच नाहीत, कारण नाहीच आता इच्छा होत नाही आहे व्हिडिओ करण्याची. बस असं माझं झालं काय माझं त्याच्यावरती माझा उदरनिर्वाह या यूट्यूबवरती नाही आहे अजिबात, बिलकुलसुद्धा. पण एक आवड, एक छंद आणि वेळ जावा, मुलं शाळेत गेल्यानंतर तेच डोकं आपलं आपलं शैतानी होऊ नये म्हणून काहीतरी करायचं म्हणून मी यूट्यूब चालू केलं की स्वतःला काहीतरी अपडेट स्वतः राहीन मी म्हणून. तर त्याला पण असं ह्याच्या पाठीमागं हे सगळं असतं. तर बघा तुम्हाला आता म्हणजे दुसऱ्यांना वाईट कमेंट करणाऱ्यांनो, दुसऱ्यांना वाईट बोलणाऱ्यांनो काहीतरी फरक करून घ्या, कारण हा निसर्गात हे पाप घडतंय आणि ह्याचा सगळ्याचा चांगली वाईट सगळी ह्यात भरडली जाणार आहे आणि एकदा ह्याचं पाप सगळ्यांना फेडावं लागणार आहे. त्याच्यामुळे कमेंट करताना थोडंसं हे करा. चला तर ताईंनो, मी व्हिडिओचा एंड करते. बाय.